vidyarthi utkarsh मंडळाचे आभार मानतो की त्यांनी मला चोपन्न वर्षा म्हणजे साठाव्या चोपन्न वर्षापासून चालणाऱ्या या व्याख्यानमालेत बोलवलं. यं यंदाचं मंडळाचं हिरक महोत्सव वर्ष आहे आणि त्या वर्षामध्ये मला इथे येऊन तुमच्याशी संवाद साधता आला आणि येतोय, याच्याबद्दल मी अत्यंत संस्थेचा आभारी आहे. एक मध्यंतरीच्या काळात एक हिंदी चित्रपटात एक गाणं आलं होतं की सांसों से नहीं पैरों से नहीं मोहब्बत से चलती है दुनिया, असं ते गाणं होतं. तसंच कुठलंही मंडळ हे निधीवर किंवा पैशावर चालत नसतं, ते कार्यकर्त्यांवर चालत असतं. माननीय श्री दादा गावकर, माननीय श्री प्रभाकर पै आणि त्यांचे इतर पाच मित्र ज्यांनी ही संस्था उभारली आणि हे मंडळ सुरू केलं, मी त्यांच्या दूरदृष्टीला वंदन करतो, त्यांना नमस्कार करतो आणि धन्यवाद देतो की गिरणगावासारख्या परिसरामध्ये ज्याची खरंच गरज असते असं एक मंडळ त्यांनी इथे सुरू केलं. आणि नुसतं सुरू केलं नाही, आरंभ शूरपणा नव्हता, तर ते साठ वर्ष चालवत ठेवलं. कारण ही एका माणसाच्या अखत्यारीतली गोष्ट नसते. मजरूह सुलतानपुरी जसं म्हणतात की मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए कारवां बनता गया. आणि हे लोग साथ आते गए और कारवां बनता गया ही दोन्ही गोष्टी फार महत्वाच्या असतात. कुठल्याही मंडळाची, कुठल्याही कामाची खरी ताकद ही त्या कामाच्या कार्यकर्त्यांमध्ये असते. आज मी हे जे बोलतोय ते फक्त तुम्हाला चांगलं वाटावं म्हणून बोलत नाहीये, कारण आज तुम्हाला ज्या गाण्याची मी गोष्ट सांगणार आहे त्यातून मला आलेला हा अनुभव आहे. आज इतकी नावं या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि मला माहिती नव्हतं, पण या मंडळाशी आधीच माझे ऋणानुबंध होते असं म्हणायला हवंय. कारण इथे जी अभ्यासिकेची जागा आहे तिथे पूर्वी नाटकांच्या तालमी चालत आणि महेंद्र कदम, पंढरीनाथ कांबळे, गणेश रेवडीकर, अतुल तोडणकर, विकास कदम हे सगळे तुमच्या संस्थेशी जोडले गेलेले लोक, हे सगळे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. आणि त्यांच्या एकांकिकांसाठी म्हणजे त्यांच्या एकांकिका बघायला, कधी तालमीत सहभागी व्हायला मी इकडे येत जायचो. त्यामुळे एका अर्थाने मी या मंडळाचा भागच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझा जन्म पुण्यात झाला, पण मी वाढलो दादर परिसरात. मी अत्यंत सुखवस्तू कुटुंबात वाढलो आणि जेव्हा महाविद्यालयात आलो तेव्हा गिरणगावातल्या अनेक माझ्या मित्रांशी माझा परिचय झाला. त्यात आदेश बांदेकर होता, महेंद्र कदम वगैरे ही आत्ताची नावं घेतली, दीपाली शेलार होती. असे अनेक माझे मित्र जे या परिसरातनं आलेले आहेत, वाढलेले आहेत. आणि मला अतिशय खरं सांगतो मी तुम्हाला की मला बऱ्याचदा असं वाटायचं की आपला जन्मही इथे व्हायला पाहिजे होता, आपणही या लोकांमधनं यायला पाहिजे होतो, कारण प्रचंड प्रमाणात टॅलंटचा भंडार आहे इकडे. इथे प्रचंड प्रमाणात अशी ऊर्जा आहे, कला आहे. आणि मला आश्चर्य वाटायचं की या लोकांना कसं इतकं सुचतं, हे लोक आपल्या <clears throat> पायावर उभं राहून त्यांना इतकं सुचत जातं आणि कमाल वाटायची. कोळीवाड्यातले आमचे मित्र रमाकांत पाटील हे मला खूप सिनियर होते ते आणि उत्कृष्ट बासरी वाज वाजवायचे. आज असं आपल्याला दिसतं की मुंबईमध्ये हा खरा जो मराठी माणूस आहे त्याचा टक्का हळूहळू हळूहळू कमी होतोय. मराठी पावलं पडते पुढे, म्हणजे पुढे म्हणजे कुठे, विरार, डोंबिवली, नालासोपारा असं पुढे पडत जातंय. गेल्या दहा वर्षात जितका हा सगळा परिसर बदलला असेल आणि तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं असेल त्याच्याबद्दल काही मी तुम्हाला सांगायला नकोय. पण आत्ता मला जयवंत भोगले साहेब सांगत होते, जसजसे एक एक मुलं येत होती की हा मुलगा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं आलेला आहे, तरी त्यांनी शिक्षण आपलं सांभाळलेलं आहे. इंजिनिअरिंगला आहे कोणी, कोणी मेडिकलला आहे. आता अभ्यासिकेत मी गेलो होतो, तिथली मुलं बघितली मी.
काही एम पी एस सीच्या परीक्षा देत आहेत, काही इंजिनिअरिंगच्या परीक्षा देत आहेत. मी खरंच खूप नशीबवान आहे की मी अत्यंत सुखवस्तू कुटुंबात जन्माला आलो आणि माझं बालपण आणि मला या गोष्टी खूप सहज मिळत गेल्या. पण काहीही चांगलं करायचं असेल तर दरवेळी तुम्हाला वेदनेची गरज असते असं नाही, संवेदनेची गरज असते. ती संवेदना असल्याशी कारण आहे. ज्याला काहीतरी करायचं आहे तो बरोबर प्रतिकूल परिस्थिती शोधूनही काढतो आणि त्या प्रतिकूल परिस्थितीतनं काहीतरी चांगलं निर्माण करायचा प्रयत्नही करतो. सगळ्या मोठ्या मोठ्या युगपुरुषांच्या आपण गोष्टी बघितल्या. मी तुमच्या व्याख्यानमालेतल्या सगळ्या हे वाचत होतो आणि तेव्हा कौस्तुभ आमटे इकडे येऊन गेले असं मला कळलं. तर तेव्हा बाबा आमट्यांचं जरी उदाहरण घेतलं आपण तरी अत्यंत सुखवस्तू असं त्यांचं सगळं करिअर होतं. मला वाटतं वकिली पेशा होता. आणि एकदा त्यांना रस्त्यामध्ये एक कुष्ठरोगी दिसला, त्यांनी रस्त्याची कड बदलली आणि पुन्हा चालत घरी गेले. हा अत्यंत सामान्य प्रसंग आपल्या सगळ्यांच्या वाटेला आलेला आहे. पण बाबा आमट्यांना पुन्हा यावंसं वाटलं, कारण कुठलाही असामान्य माणूस त्या सामान्यतेमधनंच गेलेला आहे. आणि बाबा आमटे परत आले, त्यांच्या मनात असा विचार आला की माझ्या कुटुंबातलं कोणीतरी असतं तर मी रस्त्याची बाजू बदलली असती का? आणि त्यांना या विचारांनी अत्यंत अस्वस्थ केलं. कुठेतरी मी आज वाचलं असं की मुलांवर प्रेम म्हणजे माझं मुलांवर प्रेम आहे तर माझं फक्त स्वतःच्या मुलांवर प्रेम आहे का? तर मग माझं फक्त स्वतःवर प्रेम आहे असा त्याचा अर्थ होतो. मुलांवर प्रेम असणं म्हणजे काय की तुमची मुलं नसतील तरी त्यांच्यावर प्रेम असणं. आणि बाबा आमटेंना कुठेतरी हे कळलं असावं, हे जाणवलं असावं आणि ते परत आले. ते त्या सामान्यतेमधनं गेले आणि मग ते असामान्यपर्यंत पोचले. हा प्रवास कोणालाही चुकलेला नाहीये. मी असंही कुठेतरी वाचलंय की जो शूर माणूस असतो ना तो एखाद्या भेकड माणसापेक्षा दहा मिनिटं जास्त सूर शूर असतो. तो दहा मिनिटं जास्त तो काळ काढतो. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणायचा की मी काही फार असामान्य नाहीये, पण मी प्रश्नांच्या सान्निध्यात जास्त काळ घालवतो, मी जास्त काळ प्रश्नांबरोबर राहतो.
आणि त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती ही एक वरदानच ठरू शकते, पण ती वरदान ठरण्यासाठी तुम्हाला संगत चांगली लाभली पाहिजे. विद्यार्थी उत्कर्ष मंडळाने काय केलं असेल तर ही संगत तयार केली. बाकी सगळं तुमच्यासाठी कोणी कोणी काय तयार करू शकेल, तुम्हाला पैसे देऊ शकेल. माझ्या वडिलांचं अत्यंत आवडीचं वाक्य आहे, ते म्हणतात घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं पण पाणी पाजता येत नाही. पण अवतीभोवतीची परिस्थिती ही सुखकारक करायची, अनुकूल करायचा प्रयत्न करायचा. शेवटी हेच आपलं समाजातलं काम आहे ना. आज आपण जे राहतो सगळीकडे, आज ज्या गाण्याची तुम्हाला गोष्ट सांगतोय त्याचा या सगळ्याशी संबंध आहे म्हणून सांगतोय हे सगळं. आपल्यापैकी मराठी अभिमान गीत किती जणांनी ऐकलं आहे? बऱ्यापैकी लोक आहेत, मला अत्यंत आनंद झाला, धन्यवाद. प्रत्येक घटनेमागे एक मूळ कारण असतं आणि एक तात्कालिक कारण असतं, असं आपण इतिहासाच्या वर्गात शिकलेलो आहे. मराठी अभिमान गीत करण्यामागे सुद्धा एक मूळ कारण होतं आणि एक तात्कालिक कारण होतं. मूळ कारणांमध्ये गोष्टी अशा होत्या की ज्याच्यात थोडंसं माझं खाजगी आयुष्य येतं, की मी आता त्यांनी माझ्या शाळेचा उल्लेख केला, मॉडर्न इंग्लिश स्कूल, मी इंग्रजी माध्यमात शिकलेलो आहे. त्याच्यानंतर बिलीमोरिया हायस्कूल ही पाचगणीची शाळा आहे, जिथे एक जी पब्लिक स्कूल आहे, जिथे मी राहून तिथे बोर्डिंग स्कूलमध्ये राहून शिकलो. ती इंग्रजी माध्यमाची होतीच, एका पारशी कुटुंब ती शाळा चालवायचं आणि त्याच्यात अनेक वेगवेगळ्या जाती धर्मातली भाषांमधली मुलं होती. बरेच पारशी माझे मित्र होते, मुसलमान होते, गुजराती मित्रमंडळी होती आणि बरेच वेगवेगळ्या भाषांमधले लोक होते. अत्यंत कमी मराठी मुलं होती. तर कारण आम्ही आईवडिलांपासून लांब राहायचो, तर आमच्या त्या शाळेमध्ये पत्रलेखनाचा एक तास असायचा. आणि हे पत्रलेखन म्हणजे आपण आपल्या शाळेत करतो तसं नाही, वहीत खरोखरचं पत्र लिहायचं आणि ते आईवडिलांना टपालानी पाठवायचं.
आता काय झालं की आमच्या मिस बिलीमोरिया नावाच्या एक शिक्षिका होत्या. ही जी पत्र लिहिली जायची ती त्या मिस बिलीमोरिया आपल्या नजरेखालनं घालायच्या आणि मग तो लिफाफा बंद व्हायचा आणि ते पत्र टपालपेटीत टाकलं जायचं. शाळाच टाकायची ते, शाळेमध्ये एक टपालपेटी होती. आता सगळी मुलं इंग्रजीत लिहायची, पण मी माझ्या आई वडिलांना आई बाबा म्हणायचो आणि मी माझ्या आई वडिलांशी कधी इंग्रजीत बोललेलो नाही. त्यामुळे पत्र तरी कसं इंग्रजीत लिहायचं हा माझ्या सतत प्रश्न माझ्या मनात यायचा, कारण आई वडिलांशी आपण संवाद साधतोय असं वाटायचंच नाही. शेवटी मी म्हणजे दुसऱ्या पत्रलेखनाच्या तासाला मी मराठीत लिहायला घेतलं पत्र. जसं माझं मोडकं तोडकं मराठी होतं त्या मराठीमध्ये मी पत्र लिहायला घेतलं. माझ्या शेजारी एक पारशी मुलगा बसला होता आणि त्यांनी बघितलं की हा मराठीत पत्र लिहितोय. त्यांनी लगेच त्या वयाची मुलं असतात त्याप्रमाणे मिस बिलीमोर यांना तक्रार केली त्यांच्याकडे की बाई हा बघा मराठीत पत्र लिहितोय, आपला इंग्रजीत पत्र लिहायचं असं असतं की नाही. त्यावेळीच आमचे जे मुख्याध्यापक होते बर्जोरजी बिलीमोर्या, ते आत्ता तीन वर्षापूर्वी पंच्याण्णव वय होऊन गेले. ते बर्जोरजी बिलीमोर्या चालले होते त्या वर्गाबाहेरनं आणि ते आत आले आणि ते म्हणाले काय झालं? त्या मुलांनी परत एकदा सांगितलं, सर हा मुलगा मराठीतून पत्र लिहितोय. बर्जोरजी बिलीमोर्यांनी पत्र हातात घेतलं. मला वाटलं आता शाळेत आल्या आल्या आपल्याला मार पडणार आहे आणि ओरडा खावा लागणार आहे मुख्याध्यापकांचा. त्यांनी बघितलं आणि ते म्हणाले की या मुलाला शाबासकी द्यायला पाहिजे, कारण त्याला त्याची मातृभाषा माहिती आहे. आणि मी तुमच्या तुम्हा सगळ्यांना सांगतो की जमलं तर पुढच्या वेळेपासनं तुम्ही तुमच्या मातृभाषेत पत्र लिहा, आम्ही सेन्सॉर करणार नाही. वाचता नाही आलं. आता माझ्या मातृभाषेबद्दल चांगलं वाटायला लावणारे ते माझे पहिले मुख्याध्यापक असावेत. आणि तिथपासनं असं मला वाटलं असावं की आपण मराठीत बोलतो ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, ही लाज आणणारी गोष्ट नाही आहे, ही कोणी तक्रार करायची गोष्ट नाही आहे. आता तो एक किस्सा झाला आयुष्यात. पुढे मग मी मुंबईत आलो, पुन्हा इंग्रजी माध्यमातूनच माझं शिक्षण सुरू राहिलं. मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयात मी शिकायला गेलो कला शाखेत. तेव्हा मला यू पी एस सीची परीक्षा देऊन I A S व्हायचं होतं. बारावीचे मार्क बघितल्यानंतर कळलं की ते काही शक्य नाही. पण तीन वर्ष लोटली तरी माझा मराठीशी वगैरे असा काही